T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पुणे शहरात गुन्हेगारी कृत्यानं कळस गाठलाय. शहराच्या वेगवेगळ्या भागातून प्राणघातक हल्ल्याच्या कोयताधारी टोळक्यांच्या धुडगूस घालणाऱ्या घटना घडत असतानाच आता पुणे शहर खुनाच्या घटनेनं हादरलंय. खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बोपोडी परिसरात अल्पवयीन मुलांनी एका तरुणाचा निर्घृणपणे खून केलाय. भरदिवसा घडलेल्या या घटनेनं पुणे शहर पुन्हा एकदा हादरलंय. धीरज प्रदीप भोसले, वयवर्ष बावीस, बोपोडी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. खून केल्यानंतर दोन्ही अल्पवयीन मुले पसार झाली होती. दरम्यान खडकी पोलीस ठाण्यात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मयत धीरज याच्यावर यापूर्वी एक गुन्हा दाखल होता, तर मारेकरी दोघेही अल्पवयीन आहेत. पूर्व वैमनस्यातून हा प्रकार झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. प्राथमिक माहितीनुसार मयत धीरज याचे आरोपीच्या भावासोबत भांडण झाले होते. याचाच राग आरोपीच्या मनात होता. याच रागातून दोघांनी आज दुपारच्या सुमारास धीरज याला बोपोडी परिसरातील रस्त्यात गाठलं. त्यानंतर तीक्ष्ण पालघननं धीरज याच्यावर सपासप वार करण्यास सुरुवात केली. भरदुपारी हा प्रकार रस्त्यावर सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली. तरीही दोन्ही अल्पवयीन मुलांनी सर्वांसमोर धीरज याच्यावर सपासप वार करून निर्घृण खून केला. पोलीस भाषेत त्याला ब्रुटल मारल्याची चर्चा शहर पोलीस दलात होती. पुढील तपास पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.